2011 पासून भ्रष्टाचारी विरोधी चळवळीमध्ये सत्तेवर आलेला सत्ताधारी पक्ष म्हणजे भाजप आता इतर पक्षामधील अनेक भ्रष्ट नेत्यांना आपल्या पक्षामध्ये स्थान देत आहे. कोळसा घोटाळ्यातील आरोपी नवीन जिंदाल असोत किंवा माजी नागरी उड्डाण मंत्री प्रफुल्ल पटेल यांच्याविरुद्ध भ्रष्टाचाराचे आरोप असोत, उपमुख्यमंत्री अजित पवार सुद्धा असोत, पंतप्रधान narendra modi आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्या आशीर्वादाने नंतर भाजप किंवा एनडीए मध्ये सामील झालेल्या सीबीआय आणि ईडीच्या आरोपांना सामोरे जाणाऱ्या अनेक नेत्यांना भाजपाने आपल्या पक्षात स्थान दिले आहे. एवढेच नाही तर त्यांना मंत्रीपद देखील दिले आहे. काँग्रेस नेते आणि उद्योगपती नवीन जिंदाल आणि त्यांच्या कंपन्या कोळसा घोटाळ्यात अडकल्या आणि आता भाजपानेही त्यांना आलिंगन दिले आहे आणि हरियाणातील कुरुक्षेत्र मतदारसंघातून त्यांना उमेदवारी देखील दिली होती. काही दिवसापूर्वीच अमित शहा यांनी बेल्लारीचे वादग्रस्त खाणकाम व्यावसायिक जनार्दन रेड्डी यांना भाजपामध्ये परत आणण्याचे आशीर्वाद दिले. रेड्डी यांच्यावर सध्या सीबीआयने सुमारे 6 भ्रष्टाचारी खटले सुरू केले आहेत. राष्ट्रवादीमध्ये काँग्रेसचे छगन भुजबळ हे अंमलबजावणी सहसंचालकाने दाखल केलेल्या एका प्रकरणातून तुरुंगात देखील जाऊन आले आणि आता हे सर्व खटल्यांपासून सुटले देखील आहे आणि भाजपाच्या आघाडीत सामील झाल्यानंतर महाराष्ट्रात मंत्री देखील झाले आहे. पंतप्रधान मोदींनी राष्ट्रवादीला राष्ट्रीय भ्रष्टाचार पक्ष असे संबोधले होते आणि काही महिन्यातच त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा शरद पवार यांना पद्मभूषण देऊन सन्मानित देखील केले होते. आणि याच गोष्टीमुळे मोदींचे भ्रष्ट नेत्यांशी असलेले खोटे वर्तन आणि अपवित्र संबंध आता उघड झाले आहे. 2014 पासून इतर पक्षांमध्ये असलेले आणि केंद्रीय एनसीजी कडून चौकशीला सामोरे जाणारे 25 राजकारणी भाजपामध्ये सामील झाले आहेत. आणखीन मनोरंजक गोष्ट म्हणजे यापैकी 23 नेत्यांना त्यांच्या प्रकरणामध्ये दिलासा देखील मिळाला आहे. त्यांचे 3 खटले पूर्णपणे बंद झाले आहेत. एका माहितीच्या आधारे यामध्ये 10 काँग्रेसचे, राष्ट्रवादी पक्षाचे आणि शिवसेनेचे प्रत्येकी 4 तर तृणमूल काँग्रेसचे 3, तेलुगू देसम पक्षाचे 2 आणि समाजवादी पक्ष आणि YSR Congress पक्षाचा प्रत्येकी एक एक नेता हा भाजपामध्ये मिसळलेला आहे, जो की पूर्णपणे भ्रष्टाचारी होता. पंतप्रधान narendra modi यांच्या भाजप आता आहे तो भ्रष्ट भागता आहे या वक्तव्यानंतर भ्रष्टाचार पुन्हा एकदा राजकारणाच्या केंद्रस्थानी आलाय.
स्वातंत्र्यापासून भारतात भ्रष्टाचार हा एक मोठा मुद्दा आणि सर्व पक्ष तो संपवण्याचा दावा करत आहे. भाजप यातून अस्पृश्य नाही. अलीकडे जेव्हा 14 पक्षांनी सीबीआय आणि ईडीच्या कारवाईविरुद्ध सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली तेव्हा पंतप्रधान मोदी यांनी स्वतः त्यांचा बचावासाठी उतरले होते. पंतप्रधान narendra modi म्हणाले होते की भ्रष्टाचारात गुंतलेले सर्व नेते एकाच व्यासपीठावर येत आहे. काही पक्षांनी भ्रष्टाचार बचाव आंदोलन सुरू केले, परंतु ही कारवाई थांबणार नाही. पंतप्रधानांच्या या टिप्पणीनंतर यावेळी विरोधकांनीही जोरदार प्रत्युत्तर केले आहे. कोलकातामध्ये तृणमूल काँग्रेसच्या अध्यक्षा ममता बॅनर्जी यांनी व्यासपीठावर वॉशिंग मशीन ठेवून भाजपवर टीका केली होती. ममता म्हणाल्या की भाजप ही वॉशिंग मशीन आहे आणि कलंकितांना धुवून पांढरे करते. ममतांनी त्याचा लाईव्ह डेमोही दाखवला होता. विरोधी पक्षांचा आक्षेप आहे की गेल्या 9 वर्षात ईडी आणि सीबीआयने भाजपाच्या कोणत्याही मोठ्या नेत्याविरुद्ध कोणतीही कारवाई केली नाही. अनेक नेत्यांविरुद्ध आधीच गुन्हे दाखल झाले आहेत, जे फाईल्समध्ये हरवले आहेत. विरोधकांचा असा आरोप आहे की सीबीआय आणि ईडीने सुरुवातीला अनेक नेत्यांवर कारवाई केली होती, परंतु ते नेते भाजपमध्ये सामील होतात त्यांच्यावर कारवाई थांबवण्यात आली आहे आणि भाजपामध्ये सामील होणाऱ्या नेत्यांचा भ्रष्टाचार आता त्यांना दिसत नाहीये. विरोधकांचा आरोप असा आहे की ज्या राज्यामध्ये भाजप कमकुवत आहे तिथे ईडी, सीबीआय आणि IT सक्रिय होतात. मग अनेक नेत्यांना धमकवले जाते. भीतीपोटी भाजपमध्ये सामील होण्यास सहमती देणाऱ्यावर कारवाई केली जात नाही. राजकारण हे समाजकारण किंवा लोकसेवेचे वसा घेऊन केले जाणारे काम नसून निवडणूक लढून सत्ता मिळवून त्या सत्तेचा पुरेपूर उपयोग करायचा, उपभोग घ्यायचा, लोकांच्या पैशाची ऐसी की तैसी करायची, लोकांना नुसत्या भूलथापा मारायच्या. येणाऱ्या शेकडो पिढ्या कशा श्रीमंत होतील त्यासाठी हजारो कोटी रुपये किमतीची बेमानी संपत्ती गोळा करायची, एक दुसऱ्यावर चिखलफेक करायची, मीच कसा निर्मळ आणि दुसरा किती गढूळ हे सिद्ध करायचं. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी त्यांचे काका शरद पवार यांना स्थापन केलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस गटाशी संबंध तोडले होते आणि त्याच्या अगोदर एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना भाजप सरकारमध्ये सामील झाले होते. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल 2023 मध्ये एनडीए मध्ये देखील सामील झाले होते. अजित पवार यांच्या एका प्रकरणात मुंबई पोलिसांच्या आर्थिक गुन्हे शाखेने ऑक्टोबर 2020 मध्ये क्लोजर रिपोर्ट दाखल केला होता आणि जेव्हा मागील महाविकास आघाडी सरकारचा भाग होते. तथापि एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना गटासह भाजप सत्तेवर आल्यानंतर हा खटला पुन्हा उघडण्यात आला होता. परंतु मार्च 2024 मध्ये ते एनडीए मध्ये सामील झाल्यानंतर अखेर हा खटला पूर्णपणे बंद करण्यात आला आहे. पश्चिम बंगालचे प्रमुख नेते शुभेंदू अधिकारी हे नारद स्टिंग ऑपरेशन प्रकरणात इतर 11 तृणमूल नेत्यांसह आरोपी आहेत. दरम्यान 2020 मध्ये शुभेंदू अधिकारी तृणमूल सोडून भाजपामध्ये सामील झाले. खासदार असल्याने त्यांच्यावर खटला चालवण्यासाठी लोकसभा अध्यक्षांकडून मंजुरीची तरतूद करण्यात आली होती. परंतु भाजपामध्ये सामील झाल्यापासून सीबीआय लोकसभा अध्यक्षांच्या मंजुरीची वाट पाहत आहे. म्हणजेच काय, तर अशी काही प्रकरणं आहेत जी फक्त नावापुरतीच उघडी राहतात, ज्यात कोणत्याही महत्वपूर्ण कारवाई झालेली नाही. अशोक चव्हाण मुंबईतील आदर्श सहकारी गृहनिर्माण संस्थेतील फ्लॅट वाटप प्रकरणातील महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण हे मुख्य आरोपींपैकी एक आहेत. सीबीआयने त्यांच्यावर नातेवाईकासाठी 2 प्लॉटच्या बदल्यात उच्च न्यायालयातील जागा निर्देशांक मंजूर केल्याचा आरोप केला होता. आरोपांतर्गत ईडीने सीबीआय FIR वर मनी लॉन्ड्रिंगची चौकशी सुरू केली आणि त्यांची चौकशी केली. चव्हाण काही दिवसापूर्वी भाजपमध्ये सामील झाले आणि दुसरीकडे सर्वोच्च न्यायालयाने आदर्श गृहनिर्माण प्रकरणात सीबीआय आणि ईडीच्या कारवाईला देखील स्थगिती दिली आहे. माजी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रफुल्ल पटेल हे युपीए सरकारमध्ये नागरी विमान वाहतूक मंत्री होते. जेव्हा एअर इंडियाने 111 विमानाच्या खरेदीत तसेच AI Indian एअरलाईनच्या विलीनीकरणात भ्रष्टाचार केल्याच्या आरोपाखाली त्यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सीबीआय आणि ईडी या प्रकरणाची चौकशी करत होते. त्यानंतर प्रफुल्ल पटेल हे 2023 मध्ये भाजपमध्ये सामील झाले आणि तेव्हापासून त्यांच्या विरोधाचा तपास हा अडकला गेला आहे. त्यानंतर 2015 मध्ये आयकर विभागाचे संजय सेठशी संबंधित शालिमार कॉर्पच्या कार्यालयात छापे टाकले. उत्तर प्रदेशच्या राज्यपालांनी MLC निवडणुकीसाठी सेठ यांच्या नावावर आक्षेप घेतल्यानंतर सपाने त्यांना 2016 मध्ये राज्यसभेवर पाठवले. मुलायम सिंग यादव यांच्या कुटुंबाचे जवळचे मानले जाणारे सेठ यांनी 2019 मध्ये सपा बसपा युती स्थापन करण्याची महत्वाची भूमिका बजावली होती. त्यानंतर ते सपा सोडून भाजपमध्ये सामील झाले आणि नुकत्याच झालेल्या राज्यसभा निवडणुकीत संजय सेठ आश्चर्यकारकपणे भाजपाचे उमेदवार म्हणून निवडून देखील आले आहे. ईडी सीबीआयच्या भीतीने भाजपामध्ये सामील झालेले हे प्रमुख नेते आहेत आणि त्यांच्या विरुद्धचे खटले देखील बंद करण्यात आले किंवा बाजूला ठेवण्यात आले आहे. ज्योती मिर्धा, YS Chaudhari, Pratap Sarnaik, Hasan Mushrif, Bhavana Gawali, Yamini आणि यशवंत जाधव, छगन भुजबळ, कृपाशंकर सिंग, दिगंबर कामत, नवीन जिंदाल, तापस रॉय, अर्चना पाटील, गीता कोडा, बाबा सिद्दीकी, ज्योती मिर्धा सुजाता चौधरी या सर्वांचा खटला आता थांबवण्यात आला आहे. या संपूर्ण प्रकरणावर ईडी सीबीआय अधिकाऱ्याची भूमिका काय होती? मित्रांनो, तुम्हाला या भाजपाबद्दल काय वाटतंय? भाजप खरंच भ्रष्टाचार मुक्त पक्ष आहे की भ्रष्टाचारांना आपल्या पक्षात घेणारा पक्ष आहे? नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण video बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.